अर्थव्यवस्था ही चौथ्या नंबरला आहे.
नाही, तुम्ही बघू शकता. ते फक्त एक मला असं वाटतं कोणीतरी सर्वे आलेला त्याच्यामध्ये. पण आज बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे आत्महत्याचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही.
नाही, पण ऑपरेशन ट्रम्प यांच्या विधानानंतर भारताच्या सार्वभौमत्वावर गदा आला का?
ऑपरेशन सिंदूरच्या मॅडम, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मॅडम. ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर मोदींची जी भाषा आहे ती फिल्मी नटांसारखी, म्हणजे डायलॉग बाजी अमिताभ बच्चन, अँग्री मॅन, म्हणजे रोटी खाओ नाही तो गोली खाएंगे.
मुजावरजी, तुम्हीच हे बोलल्याबद्दल धन्यवाद. ऑप सिंदूर, मला कोणतीही स्टेट आर्मी, नेव्ही, एअरफोर्सने कमाल केली. आपले अँटी डिफाईल अँटी डिफेन्स, आपले जे आकाशचे सिस्टम्स असतील किंवा सगळं आपले पायलट्स असतील, आपले जवान्स असतील, अतिशय चांगलं काम केलं. पण त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम हे मोदीजींनी केलं.
पण आंतरराष्ट्रीय आंतर
त्यांना डिमॉरलाइज केलं, कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला.
त्यांच्या मंत्री मंत्री
जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता. मग जर अनिल चौहाननी, जर चौहा सी डी एसनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले, मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युनरल दिलं का? हा माझा प्रश्न आहे.
ट्रम्प तात्याच्या विधानानंतर जर का सिंदूर ऑपरेशन थांबत असेल तर मग भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचला आहे का?
शंभर टक्के धोका पोचला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी रशियाबरोबर करार साईन केला. जे जो आपला आला आहे, टर्कीचा तर विषय आहे, चायनाचा पी एल फिफ्टीन जे त्याच्यावर लॉन्च झाले. तुम्हाला हे पण सांगते की आपल्या रफाईल प्लेन जे आपण फ्रान्सकडून घेतले, भारताने फ्रान्सला रफाईलचं सोर्स कोड मागितलं ब्रह्मोस इंटिग्रेट करायला रफाईलमध्ये. ब्रह्मोस मिसाईल ही प्लेनवर चढवावी लागते, जसं पाकिस्ताननी त्यांच्यावर P L fifteen, China made P L fifteen, पण फ्रान्सनी आपल्याला सोर्स कोड दिला नाही रफाईलचा. आणि मग ती रफाईलची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला की एच ए एलला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही. हे पुन्हा एकदा भारतान मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट केलो करू शकलो नाही रफाईलमध्ये. आणि त्याच्यामुळे पी एल फिफ्टीननी कदाचित असं सी डी एस म्हणतात की रफाईलला.
पण याच्यामध्ये याच्यामध्ये होतं की एकूणच जर का अशा पद्धतीचं युद्ध चालू असेल तर सभागृहामध्ये येऊन पंतप्रधानांनी ती बाजू मांडणं किंवा ती बाजू सांगणं अपेक्षित होतं, पण पंतप्रधान हे जाहीर सभेमध्येच व्यक्त होताना दिसले.
अर्थात ते गरजेचं आहे. आणि जे जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते चार आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी पंधरा मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअलिटीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार मला सांगा. एवढे एवढं तुम्ही कमकुवत या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये आणि.
ताई, पक्षाला जिल्हाध्यक्ष कधी मिळेल?